आप देख रहे K one news Maharashtra Jintur. भरधाव जड वाहनाच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू. जिंतूर जालना रस्त्यावर अपघात, घटनास्थळावरून चालक फरार. जिंतूर जिंतूर जालना मार्गावरील एल आय सी कार्यालयासमोर शुक्रवार आठ ऑगस्ट रोजी रात्री आठच्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या जड वाहनाने पायी चालणाऱ्या इसमाला चिरडले. या भीषण अपघातात इसमाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर काही नागरिकांनी जखमी अवस्थेत त्याला तातडीने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळ व रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव विशाल कुमार कांबळे, वय चाळीस वर्षे असून ते बालवाडी कार्यालयात कर्मचारी म्हणून कार्यरत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान अपघात घडताच वाहन चालकाने पळ काढले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.